आज आपण अत्यंत महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत. यामध्ये आपण किचन टिप्ससुद्धा पाहणार आहोत. तर सर्वप्रथम किचन टिप्स म्हणजे टमाटरचे साल काढण्यासाठी टमाटरला सर्वप्रथम चाकूच्या सहाय्याने चारी बाजूने थोडेसे कट करून घ्यायचे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता किती इझिली आपण टमाटरची साल काढू शकतो. अशा पद्धतीने तुम्ही हे टमाटर बघू शकता, इथे आपण कापून घेतलेलं आहे आणि खूप इझिली आपण साल काढून घेतलेली आहे. या टमाटरची तुम्ही कढी किंवा ठेचासुद्धा बनवू शकता. तर आहे ना ही खूप सोपी ट्रिक, नक्की ट्राय करून बघा. त्यानंतरची महत्त्वपूर्ण टिप्स म्हणजे घरातील नळ पाण्याचे डाग पडल्यामुळे खराब होतात आणि त्यावरती अशा पद्धतीने पाण्याचे डाग दिसू लागतात. तर हे डाग कसे घालवायचे ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी एक रुपयाचा टमॅटो सॉस घ्यायचा आणि तो या नळावरती टाकायचा. सर्व बाजूने आपल्याला दोन मिनिटासाठी लावून ठेवायचा आणि त्यानंतर नळ धुवून घ्यायचा. तर नळ धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता नळ अगदी नव्यासारखा चमकत आहे. तर या पद्धतीने तुम्ही एक रुपयामध्ये घरातील कोणताही नळ अशा पद्धतीने अगदी नव्यासारखा चमकवू शकता. एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच हेल्पफुल आहे. इथे तुम्ही बघू शकता आपण नळ धुवून घेतलेला आहे. आता कोरड्या कपड्याने हा आपल्याला पुसून घ्यायचा. त्यानंतर तुम्ही बघू शकता जे पाण्याचे डाग होते ते सर्व निघालेले आहे आणि नळ आहे तो एकदम स्वच्छ झालेला आहे. दुस पुढची आणि तिसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे बऱ्याचदा इस्त्रीवरती असे डाग पडतात. खूप दिवस इस्त्री यूज केल्यामुळे किंवा जुनी इस्त्री असल्यामुळे असे गंज पडल्यासारखे डाग पडतात. तर ते स्वच्छ करण्यासाठी यावरती आपल्याला टूथपेस्ट लावायची आहे, कॉलगेट लावायचं आहे. जिथे जिथे हे डाग आहेत तिथे आपल्याला अशा पद्धतीने लावून पाच मिनिटासाठी ठेवायचं आहे आणि पाच मिनिटानंतर तुम्ही चमत्कार बघू शकता. त्यानंतर आपल्याला टिश्यू पेपर घ्यायचा आणि टिश्यू पेपरच्या सहाय्याने आपल्याला हे कॉलगेट आहे ते पुसून घ्यायचं आहे. तर आता आपण टिश्यू पेपरच्या सहाय्याने हे जे आपण कॉलगेट लावलं होतं ते पुसून घेणार आहोत आणि तुम्ही बघू शकता जे डाग होते ते सर्व निघालेले आहे आणि इस्त्री आहे ती नव्यासारखी क्लीन क्लीन झालेली आहे. तर तुमच्यासुद्धा इस्त्रीला असे डाग पडले असतील तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. नक्कीच तुमच्यासाठी सुद्धा ही खूप हेल्पफुल ठरेल. त्यानंतर चौथी आणि अत्यंत महत्त्वाची टिप्स म्हणजे बऱ्याचदा आपण खोडरबर असाच ठेवल्यामुळे तो काळपट पडतो आणि तो आपल्याला नीट यूजसुद्धा करता येत नाही. तर तो वापरात कसा आणायचा, त्याला कसं नवीन करायचं ते पाहणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम खोबरेल तेल घ्यायचं आहे. एक ते दोन थेंब आपल्याला यावरती खोबरेल तेलाचे घालायचे आणि त्यानंतर हाताच्या सहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने सर्व बाजूने खोबरेल तेल लावून घ्यायचं आहे. तर खूप इझिली हे डाग निघून जातात. तुम्ही बघू शकता जो काळपटपणा आहे तो निघालेला आहे आणि खोडरबर आहे तो अगदी नव्यासारखा क्लीन क्लीन होणार आहे.
येथे आपण खोडरबरला चारी बाजूनी तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण टिश्यू पेपरच्या सहाय्याने किंवा एखाद्या कोरड्या कपड्याच्या सहाय्याने हे पुसून घेणार आहोत. तर पुसल्यानंतर तुम्ही बघू शकता जो खोडरबर आहे तो अगदी नव्यासारखा क्लीन क्लीन झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. खराब झालेल्या खोडरबरला वापरात आणण्याची ही खूप सोपी अशी ट्रिक आहे. त्यानंतर पुढची आणि अत्यंत महत्त्वाची टिप्स म्हणजे बऱ्याचदा आपण केस विचरण्यासाठी मार्केटमधून कोंगा आणतो. नवीन असल्यामुळे तो केसांना बुडत असेल तर काय करायचे ते आपण पाहणार आहोत. तर या साईडला आपल्याला नेल पॉलिश लावून घ्यायचं आहे. तर नेल पॉलिश लावल्यामुळे केस विचरताना हा जो कंगवा आहे तो आपल्या केसांना बुडणार नाही. तर ही खूप महत्त्वाची आणि अत्यंत हेल्पफुल अशी ट्रिक आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा. तर इथे आपण सर्व बाजूंनी नेल पॉलिश लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर हा जो कोंगा आहे तो आपण खूप इझिली वापरू शकतो. यामुळे आपल्या केसांना हा बुडणारसुद्धा नाही. तुम्हीसुद्धा मार्केटमधून नवीन कोंगे आणल्यावर ही टिप्स नक्की ट्राय करून बघा, तुमच्यासुद्धा खूप उपयोगी पडेल. त्यानंतरची पुढची महत्त्वाची टिप्स म्हणजे आपल्याकडे बऱ्याचदा संपलेल्या गोळ्यांचे पॅकेट असतात जे आपण यूज केले नसतात किंवा यूज केलेले असतात सुद्धा. तर ते कसे वापरात आणायचे ते आपण पाहणार आहोत. तर त्याच्या साहाय्याने तुम्ही हे स्विचिंग बोर्डच्या बाजूची घाण खूप इझिली स्वच्छ करू शकता. तर हे करताना काळजीपूर्वक करा, मेन स्विच ऑफ असेल याची अवश्य काळजी घ्या. त्यानंतरची टिप्स म्हणजे बऱ्याचदा आपल्याकडे असे क्रीमचे बॉक्स असतात, तर ते फेकून न देता ते वापरात कसे आणायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एका बॉक्सवरती गम लावून घ्यायचा आहे. एक छोटा आणि एक मोठा असा आपण इथे बॉक्स घेतलेला आहे. तर ते दोन्ही आपण एकमेकांना अशा पद्धतीने चिपकून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता खूप इझिली स्वस्तात मस्त असा आपला पेन होल्डर तयार झालेला आहे. तुम्ही यामध्ये पेन, पेन्सिल, स्केच पेन काहीही वस्तू ज्या महत्त्वाच्या आहेत त्या यामध्ये ठेवू शकता. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याला कागद लावून, कलर लावून स्केचसुद्धा करू शकता, डेकोरेटसुद्धा करू शकता. पुढची अत्यंत महत्त्वाची टिप्स म्हणजे स्विचिंग बोर्डला जे होल असतात त्यामध्ये चिकटपट्टी लावायची, जेणेकरून लहान मुलं यामध्ये बोट घालू शकणार नाही आणि कोणाला इजासुद्धा होणार नाही. शेवटची महत्त्वाची टिप्स म्हणजे पनीर बनवण्यासाठी दूध खराब झालं असेल तर ते फेकून न देता त्यापासून मस्त असं पनीर बनवायचं. तर अशा पद्धतीने पनीर छान गाळून घ्यायचं, पाण्याखाली स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीने वजन ठेवून सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर सेट झाल्यानंतर तुम्ही बघू शकता खूप मस्त असं मार्केटसारखं पनीर तयार झालेलं आहे. अगदी स्पॉन्जी आणि फ्रेश पनीरसुद्धा तयार झालेला आहे. या तुम्ही सर्व टिप्स नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.